हे बघा म्हशी.
बघा माप.
घ्या पुढे घ्या, अशी फिरवा दोघी हातात घेऊन. हो
बघा वस्तू.
थांबा थांबा, सोडू नका ना. अरे सोडा ना. हे बघा सोडून टाकलं त्यांनी.
थांबा थोडं थांब, थांबा थोडं थांबा ना.
हे बघा क्वालिटी.
बघा क्वालिटी, याला म्हणते गिर क्वालिटी.
हो
बघा वस्तू. ठीक आहे, थांबा थोडं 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 थांबा. बघा हे माप बघा आकाश दादा, वस्तू हे कलर मध्ये
हे पण बघा, हे कलरमध्ये.
दुसऱ्या जाप्याची आहे पाठ.
हो
बघा ही म्हैस, दुधाची घागर.
हो
ही.
तोलावरची मित्रांनो.
बघा ही क्वालिटी. बघा ही, बघा शिंगडी, बघा शिंगडी पगडी बघा हिची.
हे पण बघा एकदम दुसरा दुसरा त्यातलं माप आहे बघा हे. दुसरा दुसऱ्यामध्ये तोलावरचे एकदम.
चल, चल. बघा ही म्हैस.
हे बघा ही म्हैस बघा ही क्वालिटी.
हट. बघा चमक. आप्पा बाई पाठीमागे कसं काय? काही नाही आणल्या.
शिवाभाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती शेळ्या आज?
पन्नास शेळ्या आणल्यात गाडीत.
पन्नास आणल्या आहे का?
हो, पंचवीस पाटी आहेत अजून.
पंचवीस पाटी आहेत.
हो,
बरं, गाबणी
पूर्ण गाबणीच आहेत आणि फळकट पाटी आहेत.
पूर्ण गाबणी आहेत का? बरं मित्रांनो, आज अकरा जुलैची गाडी आपली चालली चाळीसगावला. तर आपण आता आहेत हायवेला. हे बघा मित्रांनो माप
खरंच त्याच्यामुळे सांगायचं तुम्ही खरंच समजायचं एक नंबर तुम्ही
पाहिलं का? टॉप क्वालिटी म्हटलं तिला, टॉप क्वालिटी. बघा केवढं माप आहे
का दादा, एक बी जुनी बरं याच्यात.
नाही ना?
हा, सगळ्या नव्या या डायरेक्ट.
सगळे या गाडीचा माल आहे. बघा क्वालिटी कशी, क्वालिटी एक नंबर.
एक नंबर, एक नंबर.
हे बघा माप,
ठीक आहे, तोरवरच्याच.
म्हशीचं माप आहे तिसऱ्या वेतातलं.
हे बघा खाली बघा तिला चेहरा पट्टी दाखवून घ्या.
थांबा थांबा, पहिले चेहरा पट्टी दाखवतो मग खालून दाखवतो. पुढून बघा, हे बघा तिसऱ्या तिसऱ्या वेतातल्या सगळं माप.
ही दुसऱ्यात आहे, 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 दुसऱ्यात तिसऱ्यात दुसऱ्यात तिसऱ्यात.
ही हा ही पण ही पण दुसऱ्या, ही दुसऱ्या ते. हो दुसरा तिसरा तशात. हे बघा हिला मागे का जाईल पाचशे लागला तो.
बघा काशी दाखवा.
बघा.
हे बघा तोलावरची.
बघा म्हैस एकच नंबर.
हे एक नंबर, इसको बोलते दूध गंगा.
हा. बघा ही बी.
हे पण बघा. हो, तोलावरच्या सगळ्या मांडीवरच्या बरं आहे.
ही बघा.
हो, इकडे बघा ही पण.
ही बघा.
हम्म इकडे या बघा.
ही बघा वस्तू.
ही बघा पक्की तोलावरची घागर.
ही महिला म्हणजे दोन दोन लिटर देणारी म्हैस.
हो, दूध गंगा एकदम घागर.
ही दुसऱ्या हातात या. ही थोडी कच्ची आहे.
हम्म कच्ची.
ही बघा. बघा वस्तू.
ही बघा, ही पण. हो, ही पण पंधरा वीस दिवस गेल.
एकच नंबर. बघा ही बी.
ही पण बघा, ही पण जवळ आहे एकदम.
हो. ही बघा दोन लिटर वाली म्हैस.
सगळा दूध कान सगळा दूध काढतील अशा शेळ्या मित्रांनो या. ही बघा, क्या बात आहे.
आ. बघा वस्तू.
ही पण बघा. हो, ही कच्ची.
ही थोडी कच्ची आहे.
हम्म
ही बघून घ्या.
बरोबर, ही पण बघा.
जोगवाली.
हो, बघा पूर्ण शेळ्या, मोठं मोठं माप आहे.
पूर्ण मोठं माप आहे एकदम. हट. बघा वस्तू एकच नंबर.
हे बघा. तर मित्रांनो, या सगळ्या पहिल्या वेतामध्ये जाणाऱ्या शेळ्या आपण इथं बांधलेल्या आहेत. आता थोडाफार शेळी निसरलं. अं, हे बघा पूर्ण साफ केल्यासारखं झालेलं आहे. सुळबाबर सगळ्या खाल्ला, त्याच्यानंतर निमा बऱ्यापैकी खाल्लेली आहे. हे बघा, त्याच्या इकडे बघा सगळे खाल्लेले आणि शेळ्या भरपूर आहेत. फक्त त्या पहिल्या वेतामध्ये तोलावरच्या काही गाबणी शेळ्या आहेत, ह्या तुम्हाला इथं बांधून दाखवलेल्या आहेत. पहिल्या वेतामध्ये जाणाऱ्या गाबणी शेळ्या इथं बांधून दाखवलेल्या आहेत. क्वालिटी बघा शेळ्यांची, तुम्ही चमक बघा, लांबापणा बघा. पहिल्या वेतामध्ये चार चार दात तुम्हाला या पाठी बघायला भेटतील. हे बघा चार चार दात.
एकच नंबर क्वालिटी आकाश आहे. बघा बघा सगळे अशाच आहेत डायरेक्ट.
हो बरोबर. चेहरा पट्टी दाखवतो हा
हा बघा चेहरा पट्टी बघा. गिर क्वालिटी डायरेक्ट एकच नंबर.
ही हे बघा मित्रांनो, गिर गिर जंगलची क्वालिटी बघा.
बघा राण्या राण्या.
जशी जशी गिर म्हैस असते गिर जंगलची, तसं उंच पूर्ण माप बनतंय.
हा पहिले पहिले जापाई.
पहिलं पहिलं जा पाहिजे अजून.
बघा यांची क्वालिटी बघा. शिंगडी पगडी क्वालिटी एकदम एकच नंबर.
हो, हे बघा, सोडून सोडून दाखवा.
थोडा पती
इकडून या. हे बघा,
बघा क्वालिटी.
बघा पाठ कलरमध्ये. त्याच्यानंतर ही पाठ बघा.
बघा ही.
ही पण बघा मित्रांनो, आज यांच्यापाशी फडकर पाठीपासून तर पहिल्या त्याच्या शेळी पर्यंत पासून तर दुसऱ्या तिसऱ्या त्यातल्या पण शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. पूर्ण तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटतील.
बघा ही लंबी लस्सी किती बघा.
बघा आपण
बघा
हे बघा,
सारख्या एकदम एक शिंगीन एक रंगी डायरेक्ट.
बरोबर एक नंबर माप आहे पाठांचं. हे बघा, सगळ्या पहिल्या वेतामध्ये जाणाऱ्या पाठात.
बघा काय
हे पण बघा पाठ पहिल्या वेतामध्ये जाणार आहे. दुसऱ्या तिसऱ्यामध्ये लय मोठं माप बनेल त्यातून.
बघा तिचा काच बघा.
हो बघू त्यांना. हे बघा, हो हे बघा,
आका दादा कलर मध्ये
बरोबर. आता मोठ्या शेळ्या बांधा. मित्रांनो, तुम्हाला आता पाठी बघायला भेटेल. याच्यात लहान मोठ्या सगळ्या पाठी तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा.
आपा आपा ती पाड जाऊ दे.
शिवाभाऊ, बाबा नमस्कार.
नमस्कार दादा.
किती पाठी होता?
एकवीस पाडी आज म्हणजे बावीस पाटी राहिल्या. तीन पाटी दिल्या आपण आता. एक मोठी पाट दिली, चार पाटी दिल्या.
हो, चार पाठी दिल्या ना.
हो,
बरं, आता किती राहिले या?
ह्या एकवीस बावीस दिल्या.
एकवीस बावीस असतील हा.
त्या दोघी काढून घे रे. हे हे हे
कोणत्या दोघी? त्या मोठ्या मापाच्या
ही बी काढ. चल राहू दे.
हे बघा पाठी. तर कोणाला पाठी घ्यायची असतील तर लगेच संपर्क साधा. हे बघा पाठी वगैरे. बाबा हो, काय किमती असतील पाठींच्या?
हो, ह्या फोनवरच सांगा काय.
फोनवरच का? जेवढे घेतले त्यानुसार.
पा पाटी पा.
हा, हे बघा पाठी.
हो, पूर्ण घेतल्या तर हिशोबाने देऊन टाकू.
हो बरोबर.
पूर्ण घेतल्या दहा हजारांनी देऊन टाकू.
क्या बात आहे, पूर्ण दहा देऊन टाकशाल. मित्रांनो, जर कोणी फार्मवाले असतील, ज्यांना फार्ममध्ये काम करत असेल काठेवाडीमध्ये, तर कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्ही काठेवाडी पाठी घेऊन तुम्ही शेळीपालन करू शकता. हे बघा, हो
क्वालिटी एकच नंबर आहे का दादा पाटा?
हे बघा शेळ्या, पाटांची क्वालिटी बघा. ही नाही का त्याच्यात?
ही नाही ही नाही.
ही नाही ना. हे बघा पाठी समोर या, समोर आल्यावर सौदा होईल. आता बाबा म्हणजे पण काही किंमत सांगितली असेल, समोर आल्यानंतर तुम्हाला सौदा केला जाईल. हे बघा पाठी, बघा पाठी.
लंब्या लचक्या पाटी आहे का दादा?
हो हे बघा, बघा पाठी.
कापा इकडं मग.
टोटल एकवीस पाटी आहेत. बावीस येतील का?
बावीस बावीस.
घ्यायचं असलं लगेच संपर्क साधा. दहा घ्या, पाच घ्या, जेवढ्या घ्यायच्या असतील वीस घ्या, पंच पूर्णचे पूर्ण घ्या.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. उभं राहा, इथं उभं राहा.
या बघा.
जाऊ दे, जाऊ दे, आता इकडे इकडे वळ.
बघा पाटी, टोटल बावीस पाटी विक्री आहेत.
लंब्या लचक्या पाठी धावा एकच नंबर.
हो.